नमस्कार.
नमस्कार.
शारदीय नवरात्राच्या सातव्या दिवशी आज आपण आणखी एका काव्यदुर्गेला भेटण्यासाठी, तिच्याशी संवाद साधण्यासाठी इथे जमलेलो आहोत. सातवा दिवस आणि आजचा रंग आहे नारंगी. या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. केशरी रंग किंवा नारंगी रंग हे त्याग, शौर्य, सामर्थ्य, ऊर्जा ह्याची प्रतीक असतो. तर अशाच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या एका उद्योजिकेला तसेच रोटरी आणि इनरव्हील या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या संस्थेच्या अंतर्गत विविध सामाजिक कार्य करणाऱ्या या काव्यदुर्गेला आज आपण भेटू. तर त्यांचं नाव आहे सौ हर्षदा सुनील मराठे. तर नमस्कार.
नमस्कार.
उद्योजिका आहे तुम्ही, त्याचसोबत विविध क्षेत्रात तुम्ही कार्यरत असता. तर ह्या शिवाय आम्हाला माहिती आहे की तुम्ही खूप कर्तव्यदक्ष गृहिणी देखील आहात. तर हे सगळं तुम्हाला कसं जमतं किंवा ती ऊर्जा कुठून येते किंवा तुम्ही नक्की उद्योजिका म्हणजे काय करता?
माझी स्पेक्ट्रम मार्केटिंग ही एजन्सी आहे. जे आपण कलर्ड प्लॅस्टिक आपण जे बघतो, प्लॅस्टिकच्या बादल्या, पाण्याच्या टाक्या वगैरे, त्याच्यामध्ये जे रॉ मटेरियल वापरलं जातं त्याचं रिटेलिंगचं काम मी बघत असते आणि गेले वीस वर्ष मी हे काम बघते आहे. हे काम करता करताच अनेक सामाजिक संस्था जसं आपटे वाचन मंदिर, इनरव्हील डिस्ट्रिक्ट थ्री वन सेवनची मी डिस्ट्रिक्ट I S O म्हणून काम बघते आणि अशा अनेक आणि गंगामाई महिलालय अशा अनेक सामाजिक संस्थांमध्ये मी कार्यरत आहे आणि हे काम करताना खूप आनंद होतो. ऑफिस मी बघत बघत सुद्धा अनेकदा बागकाम बागकामाची मला खूप आवड आहे, वाचनाची आवड आहे. हे सगळं करण्याची जी ऊर्जा आहे ना, ही लहानपणापासनं माझे आजी आजोबा, माझे आई बाबा यांच्याकडनं मला मिळत गेली आणि इथे इचलकरंजीसारख्या छोट्या गावात त्याला अजून काय म्हणतो आपण खतपाणी मिळालं आणि अजून उत्साहाने ही कामं जास्त चांगल्या पद्धतीने मी करू शकले.
खतपाणी मिळालं सर. हां, बरोबर,
अर्थात ह्याच्यामध्ये आपल्या घरच्यांचा सहभाग खूप महत्त्वाचा असतो आणि त्यांचा पाठिंबाही खूप महत्त्वाचा असतो, तो मला कायम मिळत गेला.
अगदी बरोबर आहे. हां, अगदी बरोबर. तर मग आता हे सगळं करत असताना तुमचा उत्साह म्हणजे अक्षरशः कधी कधी आम्हाला वाटतं की ह्या वयात कदाचित तो आम्हाला इतका उत्साह असेल की नाही. तर मग आपले आजचे जे सगळे बघणारे जे व्ह्युअर्स आहेत तर त्यांना एखादा संदेश तुम्हाला काही द्यायला आवडेल?
हो, नक्कीच. आज जी मी कविता वाचणार आहे, सुजित प्राध्यापक सुजित सौंदतीकर यांच्या असरगंध या पुस्तकांमध्ये अतिशय सुरेख आणि भावपूर्ण कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. तर ती वाडा चिरेबंदी ही कविता मी आज वाचणार आहे. तर त्यातनंच मला असं सांगायचं आहे की आपले आजी आजोबा, पणजी पणजोबा, आई बाबा यांच्याकडनं आपल्याला खूप ऊर्जा मिळत असते. आजचा केशरी रंग हा ऊर्जेचा रंग आहे.
आणि मला सगळ्यांना सांगायला जरूर आवडेल की तुम्ही सतत कार्यमग्न राहिलं पाहिजे, सतत नवीन शिकत राहिलं पाहिजे. अगदी लहान व्यक्ती असो किंवा मोठी व्यक्ती असो, त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला आयुष्यात खूप गोष्टी शिकायला मिळतात.
बरोबर.
आणि सतत नवीन नवीन गोष्टी तुम्ही करत राहिलात तर तुम्ही आयुष्याच्या शेवटपर्यंत खूप चांगलं आयुष्य जग नक्कीच जगू शकाल. आणि वय हे महत्त्वाचं नाही आहे, तुमचं मन किती कार्यमग्न आहे हे खूप महत्त्वाचं आहे.
वा, खूप छान, खूप छान.
धन्यवाद.
तर आपण आता वाडा चिरेबंदी या कविता वाचनाला सुरू करूयात. तर आपण आजच्या या कविता वाचनाला सुरू करूया आणि कवितेचं शीर्षक आहे वाडा चिरेबंदी. दुधापेक्षा मऊ दुधावरची साय, दुधापेक्षा मऊ दुधावरची साय, पहिली मैत्रीण आपली माय बापाची ती माय.
चिरेबंदी वाड्याची शोभेती राणी, चिरेबंदी वाड्याची शोभेती राणी, तेजस्वी मुख, हास्यात सुख अन मधुर वाणी. मोकळ्या अंगणी तिची सत्ता निर्विवाद, मोकळ्या अंगणी तिची सत्ता निर्विवाद, वाळवण, रांगोळी, खेळ अन तिच्या गप्पा मनमुराद.
वा,
मोठी झाली पोरढोरं धरून प्रगतीची वाट, मोठी झाली पोरढोरं धरून प्रगतीची वाट, वाड्यात होत नाही पूर्वीची किलबिल पहाट.
बरोबर आहे.
आजी एकटीच होती काच कवड्या मांडून, आजी एकटीच होती काच कवड्या मांडून, लेकरं करी शहरी कामे मान मोडून. सुट्टी पिसासारखी हातातून निसटती, सुट्टी पिसासारखी हातातून निसटती, डोळ्यातल्या आसवांनी वाड्यात भिजते सुरकुती, डोळ्यातल्या आसवांनी वाड्यात भिजते सुरकुती.
अरे रे,
वाडा झाला रीता हुंदके गेले मंदावून, वाडा झाला रीता हुंदके गेले मंदावून, आजी आलो बघ आम्ही एकदा जाग भेटू.
आजी आलो बघ आम्ही एकदा जाग भेटू. तर या कविता वाचनानंतर आज तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर प्रेक्षक हो, उद्या पुन्हा एका नवीन काव्यदुर्गेशी संवाद साधण्यासाठी आपण भेटू इथेच.
यासाठी तुम्ही Sujeetसर या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्रामवर लिखावट ट्वेंटी टू याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.